नमस्कार मंडळी, आजकाल माधुरी हत्तीणीमुळे वनतारा प्रकल्प हा खूप सारा चर्चेमध्ये आलेला आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हा प्रकल्प हा अंबानींनी सेवाभावी वृत्तीमुळे बनवलेला आहे, तर काही जणांचं म्हणणं असं आहे की यामागे काहीतरी एक बिझनेस प्लॅन आहे. त्यामागचं नेमकी काय कारण आहे ते तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका अशा देशांमधून वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आयात केले गेले आहेत. याबद्दल बऱ्याच साऱ्या तज्ज्ञांनी टीका देखील केली. अशा खूप साऱ्या टीका झाल्यामुळे काही संघटनांनी या वनतारा प्रकल्पाविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये फाईल दाखल केली. अर्थातच कुठला पुरावा सापडला नाही, त्यामुळे हा निकाल वनताराच्या बाजूने लागला. वळूया आपण या पूर्ण वनतारा प्रकल्पाच्या मागचं सत्य काय आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जामनगरमध्ये अंबानींच्या घरचं म्हणजेच अनंत अंबानीचं प्री वेडिंग फंक्शन झालं होतं आणि त्यावेळेला सगळ्यात पहिला प्रकल्प हा वनतारा प्रकल्प जो आहे तो समोर आला होता. बऱ्याच साऱ्या सेलिब्रिटीजनी तिथल्या प्राण्यांसोबत सेल्फी क्लिक केले होते आणि त्यामुळे या प्रकल्पाविरोधात सोशल मीडियावरती टीकेची झोड उठली. फंक्शनच्या धूमधामीमध्ये अनंत अंबानींनी अशी स्टेटमेंट केली होती की त्यांना गुजरातमध्ये म्हणजे जामनगरमध्ये एक अशी इंटरनॅशनल लेवलची युनिव्हर्सिटी उभी करायची आहे की ज्याच्यामध्ये जगभरातून स्टुडंट्स रिसर्च करायला येतील. ही युनिव्हर्सिटी ही फक्त प्राण्यांवरती रिसर्च करणारी असेल. अर्थातच भारतातील देखील स्टुडंट्सना इथे ॲडमिशन्स होतील. फक्त एक युनिव्हर्सिटी नाही आहे, तर हा एक मास्टर प्लॅन आहे. खूप मोठी स्ट्रॅटेजी आहे याच्या मागे. तुम्हाला माहिती आहे का की या इंटरनॅशनल लेवलच्या युनिव्हर्सिटीमुळे करोडो अब्जोंची उलाढाल होणार आहे. रिलायन्स फाउंडेशनने मार्केटमध्ये एखादा प्रोजेक्ट आणला आहे आणि त्याने मार्केटमध्ये रूल केला नाही, असं कधी झालं आहे का? आपण जिओचंच उदाहरण घेऊया ना. अर्थातच या प्रोजेक्टमुळे आपल्या देशाला कुठलाही धोका नाही आहे. हा प्रोजेक्ट जर झाला तर त्यामुळे भारतामध्ये रोजगाराच्या संधीच उपलब्ध होणार आहेत. हा जो काही देखावा अंबानी कुटुंबाने आपल्यासमोर तयार केला आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही हा प्रकल्प हा प्राण्यांच्या हक्कांसाठी, त्यांच्या काळजीसाठी उभा केला आहे. हा दावा सपशेल खोटा आहे. ही काही सेवाभावी वृत्ती नाही आहे, तर हा एक मोठा मास्टर प्लॅन आहे, खूप मोठी बिझनेस स्ट्रॅटेजी आहे. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन माहिती घेऊन येईन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.